नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ माझा कालचा आहे. काल शनिवार होता आणि काल श्री रामदास नवमी पण होती. त्यामुळे बोललं मस्त देवांची पूजा करूया, पण तेवढ्यात माझं लक्ष गेलं ते देवाऱ्यामध्ये. बघा किती पिवळा कलर झाला आहे, कारण की आपण जे धूप लावतो, अगरबत्त्या लावतो, त्यामुळे हे पिवळा कलर येतो असं देवाऱ्यामध्ये. तर बोललं असं मी नेहमी साफ करते, तरी पण ते पिवळा कलर वाढतच चालला आहे. तर बोललं घरीच काहीतरी आयडिया करूया. तर मी याला सगळ्याला आहे ना ॲक्रेलिकचे कलर लावणार आहेत. तर अर्धा लावून झाला आहे माझा, बघा कसं वाटतोय तो लांबून, आणि मला सांगा कमेंटमध्ये कसा दिसतोय तो. ॲक्रेलिकचे कलर आहेत ना मला खूप आवडतात. मी काही काम असेल ना करायचं तर कलर पेंट वगैरे, तर मी ॲक्रेलिकच्याच कलरने करते. ते दिसायला पण खूप छान आणि लागतात पण मस्त. आणि आज श्री रामदास नवमी पण आहे, तर मी तुम्हाला छोटी माहिती सांगते त्यांची, आणि माझं काम पण होईल पटापट. तर समर्थ रामदास यांचे पूर्ण नाव नारायण सूर्याजी पंत आणि ठोसर. ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत कवी होते. दासबोध आणि मनाचे श्लोक या त्यांच्या प्रसिद्ध रचना. त्यांचा जन्म 24 मार्च 1608 रोजी जामगावी झाला. ते प्रभू श्रीराम व हनुमान यांची उपासना करत. त्यांच्या घरातल्यांनी त्यांच्या 12व्या वर्षी त्यांचा लग्नाचा घाट घातला, पण स्वतःच्याच लग्नातून जसे पुरोहितांनी सावधान हा शब्द उच्चारला ते तिथून पळाले. त्यानंतर त्यांनी तपश्चर्या केली. त्यांनी शक्ती व भक्ती यांचा अनोखा उपदेश केला. गावोगावी त्यांनी मारुतीचे मंदिरं बांधली, मठ बांधले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज व समर्थ रामदास यांच्या भेटीच्या प्रसंगाची इतिहासात नोंद पण केलेली आहे. शिवरायांनी समर्थांना काही गावे इनाम म्हणून पण दिलेली होती. 13 जानेवारी 1681 रोजी सज्जनगडावर त्यांचे निधन झाले. माघ वद्य नवमीला 3 वेळा जय जय रघुवीर समर्थ ही घोषणा करून समर्थ रामदास स्वामी तिथेच समाधिस्थ झाले आणि हीच ती स्थिती पुढे श्री रामदास नवमी म्हणून प्रसिद्ध झाली. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. हे त्यांचे मनाचे श्लोक इतके छान वाटतं ना वाचताना वगैरे. आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला शाळेमध्ये वाचायला लावायचे रोज. आत्ता वाचायला लावतात की नाही माहिती नाही, पण खरंच मुलांना हे सर्व माहिती त्यांना द्यायला पाहिजे. खूप छान वाटतात हे मनाचे श्लोक. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून रामदास नवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला आलं लसणाची पेस्ट कशी करायची ते <laughs> दाखवणार आहे माझ्या पद्धतीने, कारण की भरपूर जणांना मी बघते आलं लसूण करताना ना त्याच्यामध्ये ते आलं वगैरे धुवून घेतात, पण ते तसंच टाकतात आलं. तसं करायचं नाही. आलं नेहमी वरची ती साल असते ना ती सोलून काढायची, वरची असते आवरण ते, आणि सोलून काढून मग त्याच्या लसूण पण तुम्ही लसणाच्या पण पाकळ्या असतात ना त्या, त्याची वरची साल काढायची आणि नंतरच घ्यायचं आहे स्वच्छ करून. तर हे कोथिंबीर आहे. कोथिंबीर काय काय लोकं पाला पाला घेतात आणि दांड्या टाकतात, पण असं करू नका. ज्या कवळ्या कवळ्या दांड्या असतात ना त्या घ्या तुम्ही पेस्टमध्ये, खूप छान लागतं. मी कारण की 4-5 दिवसाच्यासाठीच करणार आहे, त्यामुळे मी कोथिंबीर टाकणार त्याच्यात. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल आलं लसूण तर त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाकू नका. 8-10 दिवस टिकवायचे असेल तर टाकू नका, ते खराब होईल, कारण की आपण याच्यात पाणी टाकत नाही. आणि मी हे 2-4 दिवसासाठी करणार आहे म्हणून मी कोथिंबीर टाकते. आणि कोथिंबीर मस्त धुवून वगैरे घेणार आहे मी, कारण की कोथिंबीरला माती असते. मी आधी धुवून घेतलेली होती स्वच्छ, तुमच्यासमोर परत धुवून घेते, कारण की ते धुवूनच घ्यायचे, नाही तर ते आपण मिक्सरला लावली तर त्याच्यात माती बिती असते, ती कचकच लागते. तर अशी साफ करून घ्यायची एकदम. भले तुम्ही 2-3 पाण्याने धुवा, धुवून थोडी सुकवा, कारण की त्यात ते पाणी असतं. आता मला हे 3-4 दिवसच ठेवायचे म्हणून मी हे तशीच घेतली, नाहीतर तुम्हाला जर तुम्ही धुतली तर थोडं पंख्याखाली कोथिंबीर ठेवा, कारण की आलं लसणामध्ये पाणी टाकायचंच नसतं. जर तुम्ही पाणी टाकलं तर आलं लसूण खराब, ती पेस्ट खराब होते. तर काही काही जणं मार्केटमधनं आणतात आलं लसूण पेस्ट, मला त्याचा वासच आवडत नाही, एकदम उग्र वास येतो त्याचा. ही बघा आपण घरी केलेली आलं लसूणची पेस्ट किती फ्रेश वाटते. आणि आलं लसणाची पेस्ट ना तुम्ही लोकं नेहमी जर तुम्हाला 10-15 दिवस टिकवायचे असेल तर त्याच्यामध्ये ना थोडं मीठ आणि तेल टाका मिक्सरमध्ये वाटताना, म्हणजे ती ना 10-15 दिवस आरामात टिकते. आणि ही तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा किंवा टिफिन असतो काचेचा त्यामध्ये ठेवा. मी टिफिनमध्ये ठेवते, कारण की बॉटलमध्ये टाकताना ना व्यवस्थित टाकायला पण येत नाही आणि त्यात चम्मच पण व्यवस्थित जात नाही. त्यामुळे हे कसं असं चौकोनी असतं किंवा गोल असतं कंटेनर काचेचं, त्यामध्ये छान वाटतं आणि छान दिसतं बघा पेस्ट पण, आणि राहते पण छान, याच्यात हवा वगैरे जात नाही आतमध्ये. आणि हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, 3-4 दिवस सहज आरामात राहते छान, अजिबात वास बीस सुटत नाही याला आणि बाहेर पण वास येत नाही आल्या लसणाचा. तर ही माझी पेस्ट करून झाली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ, बाय बाय.